मीरा, मीरा, अगं ए मीरा, मीरा,
सूरज बाबू, काय झालं?
साला पुरा मूड ऑफ झालाय. साला तो स्वतःला बादशाह समजतोय की तुरम खान. साला
अहो पण कोणता बादशाह, कुणाबद्दल बोलता आहात तुम्ही?
तो साला यशवंतराव धर्माधिकारी. अगं खूप खूप माझा पान उतारा केलाय ग त्यानं. भ्रष्टाचारी वाटेल तेवढे व्यंजने लावलेत माझ्यावर. साला स्वतःला एक फार मोठा महान समाजसेवक समजतोय. पण मी सूरज ग्रामसेवक घोरपडे बघतोय त्याचा कसा काटा काढायचा ते.
अहो पण सूरज बाबू, त्यांच्यासोबत ना तुमचं काही दुश्मनी, काही वैरत्व, मग हे सगळं करण्यामागे कारण काय?
मीरा, हे बघ, जास्त आत डोकावण्याचा प्रयत्न करू नकोस. तो प्रश्न माझा आहे, माझा. अगं मला वाटेल त्या शब्दात बोला अपमानित केलं.
काय झालं मीराबाई? मी येण्याच्या अगोदर सूरज बाबू फार मोठमोठ्यानं बोलत होते.
नाही नाही नाही, ते ना बीडीओ साहेब बद्दल बोलत होते, तुमच्याबद्दल नाही.
अच्छा, होय, मग मी आल्याबरोबर तोंड का गप्प झालं?
बसा साहेब.
नाही, मी ठीक आहे, फार इज्जत देऊ नका सूरज बाबू. कसं आहे सूरज बाबू, एक लक्षात ठेवा, माणसांना आपलं कर्तव्य चोख पार पडलं पाहिजे. परमेश्वरांची कर्तव्य आपल्याला दिली आहे ना, त्यासोबत अन्याय करता कामा नाही, एवढंच मला सांगायचं. वैयक्तिक तुमची माझी काही दुश्मनी नाही, शत्रुत्व नाही आहे. इकडे या.
होय साहेब, मी माझी चूक मान्य केली आणि त्याला 15,000 रुपये दिलेत. हा, फक्त एवढंच आहे, चूक माझी एवढीच की ती गाडी मी चालवत होतो आणि मला मान्य आहे की मी थोडीफार ड्रिंक केल्यामुळे माझा गाडीवरचा कंट्रोल सुटला आणि त्यामुळे दामोचा अपघात झाला.
थोडीफार नाही, भरपूर दारू प्यायला. दारू पिऊन तुम्ही गाडी चालवली, दामूचा अपघात केला, त्याचा पाय मोडला गेला, 7 महिन्यापासून तो घरी बसलेला आहे आणि आपला अपराध लपवण्यासाठी तुम्ही भ्रष्टाचार करण्यासाठी 5,000 रुपये पोलिसांना दिले. हे योग्य आहे का?
अगदी बरोबर बोललात साहेब तुम्ही, पण नशा पाणी केल्याबगैर हे सगळं कळायला हवं ना.
अरे माझी गलती झाली आणि त्याचा पश्चातापही करतोय मी. पण बोलण्याचे काही मर्यादा असतात ना. आणि समजा तक्रार झाली असती, उद्या ते पोलिसात केस गेली असती, माझाही कॅरेक्टरचा प्रश्न होता ना साहेब.
नशीब तुमचं, मला त्यावेळी ती गोष्ट कळली नाही, उशिरा कळली म्हणून, नाहीतर काय झालं असतं.
हे बघा सूरज बाबू, मी तुम्हाला आधीच सांगितलं तुमचं माझं काही वैरत्व नाही आहे, पण तुम्ही जरा विचार करा. सरकारनं तुम्हाला एक हुद्दा दिला आहे ग्रामसेवक म्हणून, त्याची महिन्याची पगार तुम्हाला सरकार देते. कशासाठी? गोरगरिबांचे फायदे करण्यासाठी, त्यांच्या योजना पूर्ण करून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. ती तुम्ही न करता त्यांच्यावर अन्याय करता, सरकाराचा हरामाचा पगार खिशात टाकताच टाकता, पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही गोरगरीब लोकांवर अन्याय करता की नाही? त्यांच्या खिशातले 4 पैसे आपल्या खिशात टाकता, रात्रभर दारू पिता, जुगार खेळता. तुम्हाला सांगतो, वॉर्निंग देतो, त्या नालायक प्रणयची संगत सोडा. त्याच्यासोबत तुम्ही सरकारसोबत गद्दारी करता आणि गोरगरिबांसोबत करता, हे मी खपवून घेणार नाही. तुम्हाला माहित आहे यशवंतराव धर्माधिकारी जोपर्यंत गावात आहे अन्याय होऊ देणार नाही कुणावर.
ठीक आहे, आता माझं मी बघेन, मला कुणाच्या सहकार्याची गरज नाही. जा सांगा त्या दामूला छे लागेल ना तेवढ्या मी त्याला देण्यास समर्थ आहे म्हणून.
मला तेच म्हणायचं, जेवढे द्यायचे म्हणजे फक्त तुम्ही दवाखान्याचे पैसे दिले असं नाही. 7 महिने जोपर्यंत तो उभा होत नाही आपल्या पायावर, जोपर्यंत तो आपलं हाताने काम करू शकत नाही, 2 पैसे कमावू शकत नाही, तोपर्यंत त्याची तुम्ही पूर्ण लक्ष देऊन खबरदारी घ्यायला पाहिजे, त्याला पैसा पुरवायला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. असं झालं नाही तर माझ्याशी गाठ आहे, हे मी परत तुम्हाला वॉर्निंग म्हणून आज इथे सांगायला आलेलो आहे. नाही तर परत हे बोलायचं नाही यशवंतराव धर्माधिकारीने मला वॉर्निंग दिली नाही, मला सावधान केलेलं नाही म्हणून. आणि एक लक्षात ठेवा, जोपर्यंत हुद्दा आहे, सरकारी नोकरी आहे, तोपर्यंत तुमची इज्जत आहे. कदाचित यदा कदाचित हे जर पद गेलं ना, हा समाज तुम्हाला पायाच्या खाली तुडवेल. माझे शब्द लक्षात घ्या.
अरे स्वीकारलंय यशवंतराव धर्माधिकारी, तुझं चॅलेंज मी स्वीकारलंय. आता बघतो या ग्रामसेवक सूरज घोरपडे पासून तू कसा बचावतोस ते. अरे पाण्याची धार, तलवारीचा वार आणि या ग्रामसेवक घोरपडेचा मार अजूनपर्यंत कोणीही सहन केलेला नाही.
सूरज बाबू, तुमची ही भाषा मला अजिबात आवडलेली नाहीये. चूक तुमची आहे. मग जे काही मिळवायचं आहे ते प्रेमाने मिळवायचं, असं बोलून दाखवायचं नाही तर करून दाखवायचं.
अरे वा वा मीराबाई वा. आता तो विषय कायमचा बंद. बघ माझा मूड ऑफ झालेला आहे, मला जरा फ्रेश व्हायचं. पण एक गोष्ट मला आवडली, तो तुझा जावई ज्योतीचा मिस्टर मला खूप आवडला.
आवडलाय?
हा,
असे काय गुण दिसले त्या भिकारचोट जावयामध्ये? काय आहे काय त्याच्याजवळ? हा काय आहे? ना राहायला स्वतःच घर आहे, ना दुसरं आणखी काही आहे. एक भाऊ आहे आंधळा. ही आमच्याकडची कार्टी ज्योती, आजपर्यंत आयुष्यात मी तिला कधीच कुठल्या गोष्टीची कमतरता पडू दिली नाही. जे काय तिच्या तोंडामधून निघण्याच्या अगोदर मी तिला त्या गोष्टी पुरवत गेले. मला वाटलं होतं, माझं स्वप्न होतं की एखादा घरंदाज जावई मिळेल म्हणून, पण माझे सगळेचे सगळे स्वप्न स्वप्नच राहिले. मान पान तर गेला खड्ड्यात, पण त्याला मला जावई म्हणायला सुद्धा लाज वाटते.
शांती शांती. बघ
शांती वगैरे काही नाही, पण आता यापुढे गेम मी खेळणार आहे. त्या अनिताने जसं माझ्या मुलीचं वाईट केलं ना, अगदी तसाच तसाच मी तिचं जीवन उद्ध्वस्त करणार, आणि ते सुद्धा तिच्या भावाच्या हाताने. तरच मी नावाची मीरा म्हणवणार.
मीरा, अगं तू वेळी की कोणी. हे बघ, तुझे आणि माझे अनैतिक संबंध आहे हे साऱ्या या गावाला समाजाला माहिती आहे. फक्त आपण दिखाऊपणाचे वर बहीण भावाचे संबंध म्हणून त्या गावाला दाखवतो, नाटक करतो. अगं आपले त्या संबंधामुळं त्या ज्योतीचं कुठेही लग्न झालं नसतं. बरं झालं त्या ज्योतीने त्या अमोलला आपल्या मुठीत घेऊन त्याच्याशी प्रेमविवाह केला म्हणून. हा, हे बघ, आता आता अधिक अंत बघू नकोस, माझा खूप मूड ऑफ झालाय. आता आता माझा मूड फ्रेश कर. हा,
हो ना? चल.
अरे अरे बाबा,
अरे मामीजी नमस्कार.
जावई बापू, काही फोन न करता, नाही म्हणजे अचानक कसं कसं येणं केलं?
हा नाही नाही, ते काय मी
नाही आला तर ज्योतीला पण आणायला हवं होतं.
नाही नाही तिला नाही घेऊन आलो, कारण मी इथे तहसील ऑफिसला माझं थोडं काम होतं, म्हणजे ऑनलाईन पेंटिंगचा टेंडर भरला होता आणि इंजिनियर साहेब पण हजर नव्हते. थोडा वेळ मिळाला, म्हटलं चला एक चालती भेट घ्यावी, आणि तसे ज्योतीने मला सांगितलं की आईची भेट घेऊन याल म्हणून आलो. <laughs>
बरं बरं, तुम्ही बसा ना, मी नाश्त्याचं बघते.
नसो, चहाच ठेवा फक्त, भूक नाही तशी.
बरं
हो हो, मीराबाई चहा ठेव.
बरं.
नमस्कार जी.
नमस्कार सर, नमस्कार.
अमोल भासजावई बापू.
जी जी नमस्कार. <laughs>
आता तुम्ही हे म्हणजे मीराबाई आणि मी आपला सूरजराव घोरपडे, ग्रामसेवक म्हणून याच गडबोरी गावात आहोत.
जी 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 जी
आणि बऱ्याच वर्षापासून आमचे बहीण भावाचे संबंध आहेत, पण आता अचानक तुम्ही आलात काही न सांगता आणि तो प्रसंग बघितलात.
नाही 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 नाही, तसं काही वाईट समजू नका. तुमच्या बाबतीत ज्योतीने मला सगळं काय सांगितलंय, तुमच्या नात्याबद्दल सांगितलंय मला.
हो आणि हो जी, आणि अमोल बापू आत्ताच आहे ना तुमच्या सासूबाईच्या झांपरामध्ये झुरड घुसला होता.
हा
हो, आणि तो झुरड घुसला तर मी काढायला मदत करत होतो. मी म्हटलं चला, माणूस म्हणजे माणसाचं कर्तव्य असते एकमेकाला मदत करणे, एकमेवा एकमेका सहकार्य करू, अवघे धरू सुपंथ, म्हणून मी मदत करत होतो.
बरोबर बरोबर बरोबर.
नाही तर भलतच काही तुम्ही समजू नका बरं,
नाही नाही, यात वाईट वाटण्यासारखं नाही हो. असं का गैरसमज करून घेता? एकमेकाचा सहकार्य करणे माणसाचा धर्म आहे, कर्तव्य आहे.
आहे की नाही?
यात काय विशेष आहे?
हा, मग
काही गैरसमज करू नका. ठीक आहे, ओके. अरे
घ्या
घ्या साहेब, चला.
घ्या भाषा जावई.
जी जी.
खरंच जाई बापू, खरं तर आज तुम्ही आलात ना आणि ते सुद्धा असं अचानकपणे, फार समाधान वाटलं बघा मला.
<laughs>
बरं जावई बापू, आमची ज्योती सगळं ठीक आहे ना?
हो, यात काय सगळं काही ठीक आहे आणि तुमचा आशीर्वाद आहे तोपर्यंत आम्हाला कुठल्या गोष्टीची कमतरता आहे?
कशी गोष्ट करते मीराबाई.
हा, तुम्ही काही काळजी करू नका, मी सांभाळतो सगळं काही.
मग का ते किती महान आदर्श माणूस आहेत अमोल बापू.
हो
मला सगळं माहिती होतं तुमच्याबद्दल, तुम्ही एक किती महान प्रामाणिक आदर्श व्यक्तिमत्व आहात. आणि तुमच्या घरावर ओढवलेला तो प्रसंग, त्याचा प्रत्यक्ष साक्षीदर्शी पुरावा म्हणून मी आहे. काय हो, तो प्रसंग आठवला की अगदी डोळ्यातून यमुना गंगा वाहू लागतात. साहेब, अहो अचानक तुमची आई ती कॅन्सरने ग्रस्त होती, तुमच्या बापाला गॅस्ट्रोची लागण झाली. बिचाऱ्या दोघांनाही अगदी तडफडत तडफडत स्वतःच्या प्राणलीला संपवली हो. आणि याचं सहकार्य जर कोणी घेत असेल तर तो त्याचा त्याचा प्रश्न आहे, पण नाही विसरू शकतो तो प्रसंग.
असू द्या सर, असू द्या, नका काढू त्या जुन्या आठवणी. जुन्या आठवणी काढल्यात की मन कसं भरून येते. प्लीज असू द्या.
अगदी बरोबर आहे तुमचं बोलणं.
नाही पण मीराबाई, काय काय आठवणी अशा असतात का हृदयात घर ठेव करून जातात, विसरता येत नाही.
नाही बरोबर आहे, पण त्या आठवण आता काही अर्थ नाही ना.
बरं येतो मी,
हा या.
ठीक आहे सर,
बरं जातो मी.
या.
तुम्ही आता आज मुक्कामच करणार आहात का?
अहो नाही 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 सर, चालती भेट घ्यायला आलो. <laughs> नक्कीच.
म्हणजे जाणार आहात? संध्याकाळी येतो मी.
तर जाई बापू, नाही म्हणजे मी तुम्हाला एक विचारू का? राग तर येणार नाही ना तुम्हाला?
अहो यात काय विचारा, काय हा
तर जावई बापू,
बोला मामीजी, काय संकोच बाळगताय?
त्या यशवंतरावांचे तुमच्यावरती खूप उपकार आहेत नाही का? एकंदरीत काय तर त्यांनी आजपर्यंत तुम्हाला आधार दिला, तुम्हाला जगविलं, इतकंच नाही तर राहायला घर पण दिलं आणि आता वेळोवेळी तुमच्या प्रत्येक मदतीला ते धावून येतात. पण मला असं वाटतं की तुम्ही जरा त्यांच्या दबावामध्ये राहू नका.
नाही म्हणजे काय आहे ना, एकंदरीत तुमचा हा संसार जो आहे तो नवीन नवीन आहे आणि सगळं काही तुमच्याचवर अवलंबून आहे. तेव्हा मला असं म्हणायचं आहे की चंद्रपूरमध्ये एक नवीन अनाथ आश्रम सुरू झाला आहे आणि त्या आश्रमामध्ये सगळ्या सुख सुविधा आहेत. एकंदरीत अनाथ लोकांना जे काही हवं ते सगळं उपलब्ध आहे तिथे.
म्हणजे
तेव्हा हा म्हणजे त्यांना जे हवं अनाथ लोकांना नाही का तिथे जे राहतात, तर तुम्ही गौतम जावयाला जर तिथे पाठविलं तर?
काय बोलताय मामीजी? हा, हे शक्य नाही. मी माझ्या देवासमान दादाला अनाथ आश्रमामध्ये हा भीक मागून आपल्या पाठीवर मला घेऊन स्वतः अर्धपोटी उपाशी राहून भाकरीचा तुकडा मला भरवलाय मामीजी त्याने. माझे दादा माझ्यासाठी देव माणसा आणि माझ्या अशा देवासमान दादाला अनाथाश्रमामध्ये नाही नाही मामीजी प्लीज, हे शक्य नाही माझ्याच्या.
जावे बापू, जावे बापू, जावे बापू, हे बघा.
आणि हा विषयच नको प्लीज.
हो हो, अहो मी सहज तुम्हाला एक उदाहरण म्हणून दिलं. बरं माफ करा, तुम्ही थांबणार आहात की जाणार आहात?
नाही.
एक मिनिट, मी आले.
हो का? एक कळत नाही नेहमी नेहमी हा सूरज बाबू इथे
जावे बापू,
बहीण भावाचा रिश्ता आहे, कोणता रिश्ता? हा हा
जावे बापू, हे काही ज्योतीच्या आवडीच्या वस्तू दिल्या आहेत खायला तिला.
अच्छा, अहो कशाला?
अहो तिला खूप आवडतात, हे तुम्ही तिला घेऊन जा.
बर ठीक आहे, ठीक आहे मामा, येतो.
सुखाची
ठीक आहे, येतो.
या. भिक्कार चोर जावई बापू. अरे आता बघ बघ या मीराचा असली डाव. त्या ज्योतीने माझ्या विरोधामध्ये जाऊन तुझ्यासोबत लग्न केलं, तरी सुद्धा मी चूप राहिले. या समाजात जिकडे तिकडे माझी बदनामी केली, तरी पण पोरीच्या भल्यासाठी मी काहीही केलं नाही. पण आता आता मात्र गाठ ही माझ्याशी आहे. कारण मी जे काही करणार तसंच करणार. आणि हा माझा तुला दिलेला चॅलेंज आहे. अरे ही मीरा आहे मीरा, आणि मी ही मीरा फक्त दुसऱ्यांना अशी झुकवते, पण स्वतः मात्र कधीच झुकणार नाही.